इंदापूर तालुक्यात डॉक्टरांच्या एका मेळाव्यात डॉक्टरांना संबोधित करताना अजित पवार म्हणाले होते, एक हजार मुलांमागे मुलींचा दर घसरल्याचे पाहता यापुढे द्रौपदीप्रमाणे विचार करावा लागेल की काय असे वाटते. हे पहिले आक्षेपार्ह विधान. तर पुढे ते आक्षेपार्ह बोलत काय म्हणाले जाणण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आम्ही केलेल्या कामाचा तुम्हाला फायदा होईल, पण जेव्हा तुम्हाला फायदा होईल तेव्हा तो कुणामुळे झाला हे विसरू नका. विकास कामांसाठी पाहिजे तेवढा निधी देऊ, पण जसे आम्ही पाहिजे तेवढा निधी देतो त्याप्रमाणे मतदान यंत्राची बटणे कचाकचा दाबा, म्हणजे मला निधी द्यायला बरे वाटेल, नाहीतर माझा हात आखडता येईल, असं अजित पवार म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर टीका होऊ लागली. अजित पवारांनी आचारसंहितेचा भंग केल्याचाही दावा केला गेला. रोहित पवारांनीही ट्विटरवरून पोस्ट करून निवडणूक आयोगाने या प्रकरणी लक्ष घालण्याची मागणी केली आहे. आता अजित पवारांनी यावरून स्पष्टीकरण दिलं आहे. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले, कोणत्याही गोष्टीत ध चा मा करू नये. मी गमतीने हसत हसत तिथे बोलत होतो. तिथे सर्वजण वकील आणि डॉक्टर होते. ती जाहीर सभा नव्हती, ती कसलीच राजकीय सभा नव्हती. ती मर्यादित लोकांची, सुशिक्षित वर्गाची सभा होती. वैद्यकीय क्षेत्रातील लोकांचे मान्यवर तिथे हजर होते. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.